शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
19 वर्षीय तरुणी बेपत्ता, कोणालाही न सांगता घरून निघून गेली युवती, पोलिसात तक्रार दाखल. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या खांडवी येथून एक 19 वर्षीय तरुणी बेपत्ता झाल्याची तक्रार जळगाव जामोद पोलिसात दाखल करण्यात आली आहे. खांडवी येथील निकिता सदानंद डोंगरदिवे ही खांडवी येथील आपल्या राहत्या घरून कोणाला काहीही न सांगता घरून निघून गेली आहे. तिच्या पालकांनी तिचा सर्वत्र शोध घेतला असता ती कुठेही आढळून आली नाही. त्यामुळे याबाबत जळगाव जामोद पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस सदर तरुणीचा शोध घेत आहेत.